संध्याकाळी चार वाजता आबा पाटलांचा फोन वाजला. तो फोन त्यांचा जावई केशव यांचा होता. केशव म्हणाला, बाबा मला थोडा एका ठिकाणी सामान पोहोचवायचे आहे, येता येता थोडा उशीर होईल, तुम्ही थोडं श्रद्धाला सांगून द्याल का? मी तिला फोन लावत आहे पण ती काही उचलत नाही. आबा म्हणाले, अहो केशवराव ते ठीक आहे, पण तुम्ही कशाला जाताय या वेळेला? तुम्हाला यायला किती उशीर होईल? केशव म्हणाला, बाबा मला त्या ट्रिपचे तेहतीसशे रुपये मिळत आहे, दोन तासाचं काम आहे, लगेच जाऊन येतो. आबा म्हणाले, ठीक आहे, मी श्रद्धाच्या आईला सांगून देतो, ती श्रद्धाकडे जाऊन सांगून देईल. दुसऱ्याच दिवशी सकाळी पाच वाजता आबा पाटलांच्या दरवाजाची घंटी वाजली. समोर पोलीस होते. ते म्हणाले, तुमचे जावई केशव यांचा अपघाती मृत्यू झाला. रस्त्यावरून जात असताना एका ट्रक ड्रायव्हरला एक मनुष्य खूप जखमी अवस्थेत दिसला. त्याला गाडी थांबवता येत नव्हती, म्हणून त्याने लगेच पोलिसांना फोन लावले आणि सांगितले. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन बघितले तर एक मनुष्य तिथे निश्चित पडला आणि त्याचे कपडे रक्ताने माखलेले होते. पोलिसांनी लगेच ॲम्ब्युलन्स बोलावली. तिथे त्याचे पॉकेट चेक केले असता त्यावर केशव म्हात्रे हे नाव होतं. पोलिसांनी लगेच त्याला दवाखान्यात नेले. तिथे नेल्यावर डॉक्टर म्हणाले की हा माणूस मरण पावला आहे. त्याच्या आधार कार्डवर अंबरनाथचा पत्ता होता. पोलिसांनी लगेच त्याच्या कुटुंबाला कळविले. पोलीस अंबरनाथच्या दिशेने निघाले. पोचता पोचता त्यांना सकाळी पाच वाजले. त्यांनी दरवाजा ठोठावला आणि आबा पाटलांनी दरवाजा उघडला. पोलिसांनी त्यांना घडलेली वार्ता सांगितली. आबांच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यांच्यासमोर एकच प्रश्न होता की ही घटना श्रद्धाला कशी सांगायची. तिकडे हे ऐकल्याबरोबर श्रद्धाच्या आईने हुंदके देणे सुरू केले. आबांनी तिला शांत केले. आबा आपली पत्नी आणि पोलिसांना घेऊन श्रद्धाकडे गेले. श्रद्धा आबांची मुलगी होती. सात वर्षा अगोदर तिचा केशवसोबत अरेंज मॅरेज झाला होता. केशव हा ड्रायव्हर होता. तो आपले सासरे आबा पाटलाची पिकअप गाडी चालवत होता. केशव आणि श्रद्धा दोघे पण आबांच्या घराजवळच राहत होते. केशवला एक पाच वर्षाची मुलगी होती. आबा, त्याची पत्नी आणि पोलीस सगळे श्रद्धाकडे गेले. तिचे घर जवळच होते. दरवाजा उघडला. श्रद्धाने आपल्या बाबांना म्हटले, एवढ्या सकाळी पोलीस कसे काय? घडलेली घटना ऐकताच तिने हंबरडा फोडला. तिच्या किंकाळ्या पूर्ण आजूबाजूला ऐकू जात होत्या. तिला रडताना बघून तिची मुलगी पण खूप रडू लागली. सगळ्या व्यक्तींनी तिला धीर दिला. आबांनी पोलिसांना विचारले की हा अपघात कुठे झाला? पोलिसांनी सांगितले की हा देवीच्या मंदिराजवळ अपघात झाला.
पोलिसांनी काही प्रश्न आबांना विचारले, जसे की तुमचा जावई काय करायचा? तेव्हा आबांनी सांगितले की तो पिकअप व्हॅन चालवायचा, तो ड्रायव्हर होता. तो कशासाठी गेला होता? पोलिसांनी विचारले. आबा म्हणाले, त्याचा मला काल संध्याकाळी फोन आला होता की त्याला सिल्वासा येथे जायचे आहे, तेथून एका सामानाची डिलिव्हरी न्यायची आहे, मला थोडा उशीर होईल. पोलिसांनी थोडे आश्चर्य व्यक्त केले, कारण तिथे कोणतीच पिकअप व्हॅन नव्हती आणि केशवचा मोबाईल पण कुठे दिसत नव्हता. पोलिसांना संशय येत होता की तो हा कदाचित अपघात नाही आहे. पोलिसांनी केशवचा मोबाईल ट्रॅकिंगवर लावला आणि पिकअप व्हॅन शोधण्याचा प्रयत्न केला. केशवच्या बॉडीचे पोस्टमार्टम करण्यात आले. त्यावरून असं लक्षात आलं की त्याने झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या. पोलिसांनी केशवच्या घरच्या लोकांना विचारले, तो अशा कोणत्या गोळ्या घेत होता का? केशवच्या घरच्या लोकांनी नकार दिला. त्यांनी गाडीचे फोटो मागवले, आजूबाजूच्या लोकांशी विचारपूस केली. एका चहाच्या टपरीवाल्याने हे मान्य केले की केशव येथे दोनदा चहा पिला. पहिल्यांदा पिला तेव्हा तो एकटा होता, दुसऱ्यांदा पिला तेव्हा दोन तीन लोक त्याच्या सोबत होते. एवढीच माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी जो फोन ट्रॅकवर लावला होता त्यावरून पण हेच लक्षात आलं, तो एकतर त्याच्या कुटुंबासोबत बोलला नाहीतर त्यांच्या ग्राहकासोबत. पोलिसांना अजून कुठलीच बरोबर माहिती मिळाली नव्हती जिथून त्यांना कुणाचा पत्ता लागेल. काही दिवस गेले असता केशवचा मोबाईलवर कॉल गेल्याचे समजले. लगेच पोलिसांनी चौकशी केली. तो फोन एका महिलेचा होता आणि ती वेश्या होती. तिला पोलिसांनी धमकावले असता तिने सांगितले तिला हा फोन एका ग्राहकाने दिला आहे, त्याच्याजवळ पैसे नव्हते तर त्याने मोबाईल दिला. पोलिसांनी तिला सांगितले की जर तो तुझ्याकडे आला तर आम्हाला सांगायचं. तिने हे मान्य केलं. त्यानंतर पुन्हा काही दिवस गेले. नंतर तो व्यक्ती त्या वेश्याकडे येणार होता. पोलिसांना तशी सूचना तिने दिली होती. पोलिसांनी सापळा रचला की आज त्याला पकडायचाच. तो तिच्याकडे आला, पण त्याला थोडी ती घाबरलेली दिसली. तेवढ्यात पोलीस पण आले आणि झटपटीतून तो निघून गेला. पण जाता जाता त्याचं पाकिट मात्र तिथेच पडलं. पोलिसांनी पाकिट बघितलं असता त्यांना एक झटका बसला. त्या पाकिटामध्ये श्रद्धा केशवच्या बायकोचा फोटो होता. पोलिसांना आता सगळी कहाणी समजली होती. त्या व्यक्तीचं नाव होते राम साबळे. पोलिसांनी श्रद्धाला भेटण्याअगोदर तिची चौकशी केली. त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांचं प्रकरण खूप दिवसापासून सुरू आहे. पोलिसांनी श्रद्धाला विचारले तेव्हा तिने सांगितले की तो माझा बॉयफ्रेंड होता.
कॉलेजपासून त्यांचे प्रेम होते, पण घरच्या लोकांचा लग्नाला विरोध होता. घरच्या लोकांनी घाईघाईत ड्रायव्हरसोबत लग्न लावून दिले. लग्न झाल्यापासून ती सुखी नव्हती. आबांना जेव्हा हे कळले तेव्हा त्यांनी आपल्या कपाळावर हात ठेवला. श्रद्धाने आपल्या बॉयफ्रेंडसोबत मिळून आपल्या नवऱ्याचा खून केला होता. राम साबळेने त्याला चहामधून झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या आणि मग त्याच्यावर त्याचीच गाडी चालवून त्याचा खून केला. श्रद्धाचं रडणं नुसतं ढोंग होतं. पोलिसांनी तिला व तिच्या बॉयफ्रेंडला अटक केली. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रास होणार होता तो केशवच्या मुलीला. बिचारीचा यात काही दोष नव्हता, पण ती आपल्या आईवडिलांपासून दुरावली होती. मित्रांनो, ही जर गोष्ट आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.